अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी जाहीरनामा प्रसिद्ध केला. जाहीरनाम्यामध्ये आपण ठळकपणाने जर का पाहिलं तर भारताचं संविधान प्रिअँबलमध्ये जे काय लिहिलेलं आहे त्याचा उद्घोष करतच आम्ही आमचा जाहीरनामा त्या ठिकाणी प्रसिद्ध केला. टीकाटिप्पणी करत असतानाच आमच्या सैद्धांतिक विचाराबद्दल, आमच्या मूल आयडियॉलॉजीबद्दल जे काय प्रश्नचिन्ह निर्माण केलं जातं त्याचं स्पष्टपणाचं उत्तर या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. राष्ट्रहित हेच राष्ट्रवादीचं ब्रीदवाक्य हे नजरसमोर ठेवत आज आम्ही उद्याच्या भवितव्याची वाटचाल त्या ठिकाणी करतो आहोत. देशभरामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएने जी गौरवशाली वाटचाल केली, जगाच्या पाठीवरती देशाची प्रतिष्ठा वाढवली गेली. आज देशाला अधिक विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून अर्थव्यवस्थेमध्ये भरीव वाढ करण्यासाठी आणि पायाभूत सुविधा करत असतानाच महिलांचा सन्मान आणि तरुणांच्यासाठी रोजगाराची वेगवेगळी साधनं हे उपलब्ध करणं हे आमचं उद्दिष्ट त्या ठिकाणी आहे. जाहीरनाम्यामध्ये नमूद केलेल्या सर्वंकष बाबी केंद्र सरकारच्या माध्यमातून महायुतीचं सरकार आणि अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्याने त्यांच्याकडे वित्त आणि नियोजन विभागसुद्धा आहे, त्यामुळे ठळकपणाने अर्थसंकल्पामध्ये अनेक गोष्टीचा समावेश त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी होईल. आज याच जाहीरनामा प्रसिद्ध करत असतानाच महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुश्ताकभाई अंतुले यांनी पक्षप्रवेश त्या ठिकाणी केला. त्यांच्या असंख्य सहकार्याने पक्षप्रवेश त्या ठिकाणी केला. त्याचबरोबर अलिबागचे ॲडव्होकेट विलास नाईक 36 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत होते. अनेक लोकसभा निवडणुकीचे ते निवडणूक प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केलं. त्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा त्याग करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला अनेक पक्षप्रवेश त्या ठिकाणी पाहायला मिळतील.
बिहार राज्यानं मागून जातनिहाय जनगणना केली.
अनंत गीते असं म्हणाले आहेत की महाराष्ट्रात एक बकासूर जन्माला आलेला आहे आणि त्याचा वध केला पाहिजे असं ते म्हणतात.
बिहार राज्यानं
त्यांचा रोख तुमच्याकडे असल्याचं वाटतंय.
6 वेळेला लोकसभेमध्ये ज्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली, 8 वेळाला निवडणूक लढवली, वाजपेयी साहेबांच्या मोदी साहेबांच्या सरकारमध्ये ते होते. अलीकडच्या कालावधीमध्ये त्यांची भाषा जी आहे, ज्यांना इतक्या वेळ प्रदीर्घ काळ संसदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्या भाषेचा स्तर आपण म्हणालात ते त्यांनी वक्तव्य केलं, सैतान, बाटली, बूच, कडेलोट अशा पैकी भाषा त्या ठिकाणी येते. कारण गेल्या 30 वर्षात नखा एवढं काम दाखवण्याचं सुद्धा त्यांच्या हातून जे काही काम झालेलं नाही. आपत्तीच्या कालावधीमध्ये ते कुठं होतात असं रायगडची जनता विचारते, त्यावेळेला ते छदमीपणाने हास्य करतात. अशा व्यक्तिमत्वाच्या कुठल्याही वक्तव्याला फारसं महत्त्व देण्याची मला आवश्यकता नाही. रायगड रत्नागिरीची जनता सुज्ञ आहे. यावेळचा विजय लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी राहील असा मला विश्वास आहे.
तटकरे साहब, घोषणा पत्र जारी हुआ है, क्या कहेंगे घोषणा पत्र की?
आपल्या जनगणना खास बात क्या है इसमें? आपण जात नियोजना घेतला, आपणच आता जाहीरनाम्यामध्ये पुन्हा एकदा म्हणताय की आम्ही जात नियोजन.
एक असं आहे की हा देशातील जातन्याय गणनेचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. हा लोकसभेचा जाहीरनामा आहे. त्यामुळे अशा पैकी जातन्याय जनगणना त्या ठिकाणी व्हावी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणाची त्या ठिकाणी भूमिका आहे.
तटकरे साहब, घोषणा पत्र जारी हुआ है.
धमकी आलेली आहे. महाविकास आघाडीच्या एकाही सभेला, अनंत गीतेंसाठी ज्या महाविकास आघाडीने सभा घेतल्या त्याला एकालाही भास्कर जाधव आले नाही. कसं पाहता तुम्ही आता?
संपर्कात का आपले?
त्याला मला असं वाटतं ज्येष्ठ नेते भास्करराव जाधव त्या ठिकाणी उत्तर देतील. मी त्याच्यात उत्तर देण्यापेक्षा.
एकेकाळचे सहकारी जितेंद्र आव्हाड यांना विष्णू गँगकडून धमकी आलेली आहे, कसं पाहता?
त्यांच्या धमक्या कुठून आल्यात, कोणाकडून आल्यात, का त्या आल्यात असं त्यांनी काय सांगितलं, याची पूर्णपणाची सखोल चौकशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, गृहमंत्र्यांनी करावी अशी आमची मागणी आहे.
सर, महायुती म्हणून तुम्ही निवडणुका लढवता.
मात्र अल्पसंख्याक समाजातील जी मुलं आहेत त्यांना आता शिकवायला शिक्षक मिळत नाही. केवळ सत्ताधारी पक्षामध्ये असल्यानं सरकारच्या धोरणामुळे ही शिक्षक उपलब्ध होत नाही अशा पद्धतीची परिस्थिती.
अशी परिस्थिती बिलकुल त्या ठिकाणी नाही. राज्य सरकारनी राज्यातील रिक्त शिक्षकांच्या पदा भरण्याच्यासाठी यापूर्वीच त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं. तशापेक्षा अर्जसुद्धा मागवण्यात आलेले होते. त्याच्यामध्ये उर्दू शाळांवरती जे काही रिक्त शिक्षक आहेत त्या संदर्भातली सुद्धा त्याच्यामध्ये जाहिरात होती. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे तशापैकी प्रक्रिया थांबवण्यात आली. पण काल मी वाचलं, माझ्याकडे अधिकृत माहिती नाही, निवडणूक आयोगाने कदाचित त्या बाबतीमध्ये परवानगी दिली असेल तर ती तातडीने पदं त्या ठिकाणी भरली जातील. पण हा एप्रिल आणि मे महिना आहे, सुट्टीचा आहे. ज्या वेळेला जून महिन्यामध्ये नवीन शैक्षणिक सत्र सुरू होईल त्यावेळेला आचारसंहिता संपुष्टात आलेली असेल, त्यावेळेला जी पदं रिक्त उर्दू शिक्षकांची असतील किंवा इतर मराठी शिक्षकांची असतील ती या सरकारच्या माध्यमातून भरण्याचा प्रयत्न लोकसभा सदस्य या नात्याने माझ्याकडनं होईल.
तटकरे साहब, घोषणा पत्र जारी किया है, हिंदी में ब्रीफ कर दीजिए.
3 आठवडे झालं, नाशिक लोकसभेचा तुम्ही निर्णय घेतला नाही, त्यामुळे छगन भुजबळांनी थेट पत्रकार परिषद घेतली आणि आपली उमेदवारीच माघारी जाहीर करून टाकली.
भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, गेली 45 वर्ष राज्याच्या राजकारणामध्ये आहेत. त्यांना राजकीय खाचाखोचा निश्चित ठिकाणी निश्चित माहिती आहे. ज्येष्ठ असल्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका जी मांडली ती पक्षाकडे सुद्धा त्यांनी त्यांचं ते मत व्यक्त केले. राज्यामध्ये महायुतीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी भुजबळ साहेब हिरिरीने प्रचार त्या ठिकाणी करणार आहेत. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से आज हमने हमारा मैनिफेस्टो यहाँ पे पब्लिश किया है. कॉन्स्टिट्यूशन के प्रियम्बल में जो कुछ लिखा है, हमारे इस प्रियम्बल में, इस जाहिरनामा, हमारे मैनिफेस्टो में भी हमने वो प्रकाशित वहाँ पे किया है. जो विचारधारा लेकर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने अजीत दादा के नेतृत्व में सेक्युलरिज्म, शिव शाहू फुले अम्बेडकर की सामाजिक समता और जनते के हित के लिए सरकार में शामिल होने का हमने जो निर्णय लिया है, एनडीए में शामिल होने के बाद आने वाले दिनों में पंतप्रधान नरेंद्र मोदी जी जब चुनाव के बाद फिर पंतप्रधान बनेंगे, इस जाहीरनामा में, इस मैनिफेस्टो में जो जो कुछ बात राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से आश्वासित की गई है, उनका अमल करने के लिए हम वचनबद्ध हैं. धन्यवाद.